आणि ज्याच्या हृदयामध्ये विषयांची जागा खाली झाली आणि विठ्ठलानं जागा घेतली, काम नाही काम नाही
झालो बाई रिकामा, झालो बाई रिकामा, झालो बाई रिकामा, काम नाही काम नाही, झालो बाई रिकामा, काम नाही काम नाही, झालो बाई रिकामा, झालो बाई रिकामा, झालो बाई, झालो.
हा, ज्याच्या हृदयामध्ये विषयांच्या ऐवजी विठ्ठलानं जागा घेतली त्याला विषयाचा विसर पडेल का नाही पडेल बोला? विषयाचा विसर पडण्याची चौथी जागा आणि विषयाचा विसर पडण्याची पाचवी जागा शेवटची आपल्या समोर ठेवतो आणि पुंडलिका वरदा करतो, लक्ष द्या. विषयाचा विसर पडण्याची पाचवी जागा आहे. या जगामध्ये विषय राहतात. विषय कुठे राहतात? शब्द कुठे राहतो? या जगात राहतो. स्पर्श नावाचा विषय कुठे राहतो? या जगात राहतो. रूप नावाचा विषय कुठे राहतो? या जगात राहतो. रस नावाचा विषय कुठे राहतो? या जगात राहतो. गंध नावाचा विषय कुठे राहतो? या जगात राहतो. या जगात राहणारे हे जे विषय, विषय रूपानं त्यांना प्रतीला न येता हे सगळे विषय भक्ताला नारायण रूपाला प्रतीला येतात.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता. तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता माता पिता.
विषय विषय रूपानं त्यांना दिसतच नाही. जेवण जेवण रूपानं दिसत नाही. तुकोबाराया काय खातो आम्ही? जेवण जेवण दिसतच नाही. बाई बाई दिसतच नाही. बाई म्हणजे नारायण, जेवण म्हणजे नारायण, जगातला शब्द शब्द म्हणजे नारायण. विषय विषय रूपानं प्रतीला न येता विषय नारायणाच्या रूपानं जर दिसायला लागले, विषयांचा विसर पडणार की राहणार बोला? विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, रखुमाई,
हा हा हा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, जरा टाळ्या वाजवा. भजन करा, भजन करा रे, भजन करा.
जय विठोबा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री गजानन महाराज की जय. मलंगगड मत्स्येंद्रनाथ विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई,
विषयांचा विसर पडिला निशेष. बस ना आता, आपल्याला काय नाही हो, भुका लागली ना सगळ्यांना आता. अंगी ब्रह्मरस ठसावला, म्हणजे लक्ष द्या, ज्या साधूंना आपल्याला शरणागती पत्करायची आहे त्या साधूचं हे लक्षण आहे. विषयी विसर पडिला निशेष म्हणजे आत्यंतिक दुःखाची, बोल रे बोल ना मग. आणि अंगी ब्रह्मरस ठसावला म्हणजे परमानंदाची प्राप्ती. याच्यापेक्षा मोक्ष दुसरा कोणता आहे? आणि ज्यांना मोक्ष म्हणजे भगवत साक्षात्कार झाला अशा साधूच्या पायावर आपण सगळ्यांनी खुशाल आत्मनिवेदन करायचं. यासाठी ही लक्षणं जगद्गुरु तुकोबाराया प्रतिपादन करतात. विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला, माझी मज झाली अनावर वाचा छंदया नामाचा घेतलासे. हा त्याचा परिणाम आहे. माझी मज झाली अनावर वाचा, कशाचा? आत्यंतिक दुःख निवृत्तीपूर्वक परमानंद प्राप्तीचा हा परिणाम आहे. माझी मज झाली अनावर वाचा छंदया नामाचा घेतलासे. त्याच्या पुढे तुकोबाराय बोलतात, लाभाची या सोसे पुढे चाली मना. अत्यंत आवडती वस्तू जर का समोर आली, म्हणजे अमृत देत नाही कोणी आपल्याला, पण आलं नाही बोलल बोल कोणी, जाऊ दे सप्ता बिप्ता तुमचा गेला खाली.
अशी अत्यंत अमृत तुल्य वस्तू समोर आल्यानंतर काय होईल? लाभाची या असे पुढे चाली मना. आणि काय धनाचा कृपणा लोभ जायचा.
धनाचा कृपणा कृपणा बलही
कृपण माणसाला धनाचा जसा लोभ तसा आमच्या मनानं या नामाचा लोभ पकडलेला आहे. तुकोबाराय म्हणतात. परिणाम काय झाला त्याचा? तुकोबाराया तुका म्हणे गंगा सागर संगमी,
तुका
तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्या उर्मी एक मन,
संगमी मय अवघ्या
अवघ्या झाल्या उर्मी एक
मय
माझी मज झाली अनावर
झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
माझी मज झाली अनावर चंदया
माझा घेतला ते घेतला जे आ आ आ आ आ आ आ चंदया नामाचा घेतला जे, चंदया नामाचा घेतला से, घेतला से, घेतला से, चंदया नामाचा नामाचा घेतला से, छंद या ना छंद या नावाचा, छंद या नामाचा, छंद या नामाचा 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 घेतला छंद या नामाचा, छंद या नामाचा, नामाचा घेतला छंद या नामाचा घेतला से.
माझी मज झाली अनावर
माझी मज झाली वाचा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हो, जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. अभंगाचा प्रतिपाद्य विषय होता विषयी विसर पडिला निशेष. बघूया कसा विसर पडतो की अजून जाऊन गुंतागुंती होते. या ठिकाणी सेवा संगतीकडे चालली आहे. वेळेवर आटोपलेले बरं, अजिबात आम्ही आमची नियमावली सांभाळलेली आहे. जाता जाता फक्त एक मी विनंती करणार आहे आपल्याला, उपदेश करण्यासारखा अधिकार आमच्याजवळ नाही आहे, नाहीतरी साधूच्या समोर उपदेश करणारा शहाणा म्हणता येत नाही. श्री गुरु गजानन महाराज आपल्याला जशी बुद्धी देतील तसं आपल्याला वागणंच आहे. पण चलता चलता एक विनंती आपल्या सगळ्यांच्या समोर मला करायची आहे. या मंडळींच्या साथीला तुम्ही असले पाहिजेत, कारण कार्यक्रम हा सामाजिक आहे आणि तिथे जर समाज नसेल, परंतु समाज तऱ्हेतऱ्हेचा नको, एका भावनेचा पाहिजे, एक भावाचा एकांत. तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हा खेळ खेळायचा आहे. असं जर असेल तर आपल्याला आपला हेका जसा काही असेल तो बाजूला मंडपाच्या ठेवता आला पाहिजे आणि एका उद्देशापोटी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊया. एका साधूचा प्रगट दिवस आपल्याला साजरा करायला मिळतो, हा आपल्या आयुष्यातला सौभाग्याचा दिवस आहे असं आपण खुशाल मानायला हरकत नाही. आपण जिवंत आहोत, न मरताना असा उत्सवाचा दिवस आपल्याला आपल्या डोळ्यांनी पाहायला मिळतो. त्याच्या उपरी अशा उत्सवामध्ये मला काय करता येईल ही ज्याची त्यांनी आपली आपली जागा ठरवा. एखाद्याला नाही काहीच येत, काहीच येत नाही, भले नसू दे येऊ दे, चपला लाईनला लावता येतील की नाही.